गेल्या चार पाच दिवसापासून सुरू असलेल्या संततधारेमुळे उदगीरला पाणी पुरवठा करणारा बनचळकी तलाव हा ओव्हरफ्लो झाला असून या ठिकाणावर हे मनोरम दृश्य पाहण्यासाठी उदगीर शहरातील नागरिक मोठ्या संख्येने तलावाला भेट देत आहेत. सुंदर असं नयनरम्य या ठिकाणी क्षणचित्र पाहायला मिळते.
महाराष्ट्र राज्याचे माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि याच राज्याचं लोक मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय आमदार श्री
हिरवीगार वनराई, त्यात ओसंडून वाहत असलेला हा तलाव हे पाहण्याचा साठी अनेक उदगीरकर या ठिकाणी येत आहेत. असं असलं तरी या ठिकाणावर खबरदारी घेणे गरजेचं आहे. अनेक जण या ठिकाणी ओव्हरफ्लोच्या पाण्यामध्ये
माननीय आमदार आदिती तटकरे मॅडम यांच्यासह सर्व मान्यवर या ठिकाणी व्यासपीठाकडे येत आहेत.
पोहणी करताना आपणाला पाहायला मिळत आहेत. आपला जीव धोक्यात घालून अनेक रील्सकार या ठिकाणी रील्स बनवत असल्याचं चित्र या ठिकाणावर पाहायला मिळतंय.
एक नवचैतन्य आणि उत्साह आपल्याला सर्वसामान्य माणसाच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतोय.
तरी नगर परिषद प्रशासनाने याकडे लक्ष देऊन कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत आणि या ठिकाणी सिक्युरिटी ठेवावी अशी मागणी आता काही समाजसेवकांच्या वतीनं करण्यात आली आहे.
सर्वसामान्य माणसाचा चेहरा असणारी ही जनता. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.